अगं मला खोटं बोलून काय करायचंय दवा? जे मी बघितलं ते तुला सांगितलंय.
हे बघ, माझी बहीण आहे ना असं कधीच करू शकत नाही. माझा पूर्ण विश्वास आहे तिच्यावर.
अगं जसं दिसतं ना तसं नसतं, आणि म्हणून तर जग फसतं, आणि तू फसलीस.
हे बघ, काय फसले बिसले नाहीये आणि तू जरा जास्तच बोलतोय.
काय जास्त बोलत आहोत, जी खरं आहे ती बोललो.
हा चल, मी काय फसले बिसले नाहीये, तू फसू राहिला मला.
अगं काय फसली नाही फसलीस तू, तुला खोटं वाटतंय का माझं? आज तुला समक्ष धावतो तिथं काय आहे ते साक्ष मोक्ष लागन म्हणजे.
हो. म्हणजे
चल की तुला जे खरं आहे ते धावतो, माझ्यावर विश्वास नाही ना तुझा, तुला दाखवतो आज काय आहे ते.
साडी लईच मस्त दिसती तुला.
दिसणारच की, तू दिली म्हणल्यावर.
थांब थांब थांब, बघ ही तुझी बहीण काय करतीये. मी काय खोटं बोलत होतो काय?
तुला नाही द्यायची मग कोणाला द्यायची?
काय रे, इकडे काय करू राहिली तू?
ते आपलं काय नाही ग, बसले होते.
ते पण असं आड बाजूला बसली वय.
अगं काम करत होते तेवढ्यात हा आला, मग बसले इथंच.
अय संजय, लय माज आला होय तुला.
कारण असक्या एवढी ताईट भाषा आणि ती माझ्याशी. अरे फक्त आता महिला सांगितलंय, पुन्हा अख्ख्या गावातच बोपाटा करतो तुझा.
तुझा माज उतरावाच लागेल.
अरे तू काय माझा माझ उतरवणार?
माझ्या रानात येऊन मलाच दमदाटी.
थांबा, काय चाललंय तुमचं हे? हा जाऊ दे संजय, कशाला भांडणं करतोय उगाच? शांत राहा जरा. जे बघायचं होतं ना ते पाहिलंय मी, आणि जे करायचंय ना मला तेच करते आता मी. चल जाऊ दे, चल आपलं चल.
आता वाटलं का तुला खरं?
हो बरोबर बोलत होतास तू
अगं मी खोटं कधी बोलतच नाही, आपल्याला खोटं बोलायची सवय बी नाही. जी डोळ्याने बघितलं ना तीच तुला सांगत होतो, पण तुझा विश्वास नव्हता माझ्यावर.
संजय, सॉरी, मी असं तुझ्यावर रागवायला नव्हतं पाहिजे.
असू दे आता काय, तुला तरी कसं खरं वाटणार बघितल्याशिवाय.
संजय, मला लय वाईट वाटतंय. अरे तायडीना दाजींना फसवतीये आणि मला लय राग येतोय तिचा.
आता समजलं असेल तुला गण्या कसा आहे ती.
खरंच गण्या कसला आतल्या गाठीचा निघाला ना.
तू तर लग्न करणार होती या संग, समजलं का आता कसं काय गण्या ती?
हम्म.
त्यामुळे तुला दाखवा नेलत.
वैरे गण्या, मयुरी माझ्या नवऱ्याला काही सांगायची तर नाही ना?
सांगू दे की मग, त्यात काय एवढं.
अरे असं कसं बोलतो गण्या तू?
अरे मग त्याला कशाला एवढं भ्यायचंय, दे सोडून त्याला.
त्याला सोडून देऊन काय करू?
काय करू म्हणजे, चल पळून जाऊन लग्न करू.
अरे असं लगेच नाही ना करता येणार.
मग कसं?
अरे नवरा आहे तो माझा, असं लगेच सोडून देऊन कसं चालन बरं?
ओ दाजी, काय कर?
काय नाही, चालू आहे काम.
बरं ऐका की, ते मला ना तुमच्याशी जरा महत्वाचं बोलायचंय.
महत्वाचं बोलायचं?
हा.
काय ग?
ते ना ते
दोघं काय करतो इकडं?
तुला काय करायचंय?
अगं मला काय नाही करायचं, मी आपला असंच विचार.
बरं मयूर, तुला काय ते महत्वाचं बोलायचं होतं ना, बोल की.
बोलायचं होतं दाजी, पण आता नको.
बरं घरी चला मग बोलू काय बोलायचंय ते.
बरं बरं चालेल.
जातो मी, येतो आम्ही मागून. वय ग मयुरी, दाजीला काय सांगायला लागली होती तू?
तुला काय करायचंय? मी काही पण सांगन.
अगं मयुरी, जसं तू समजते ना तसं काहीच नाही ग आमच्यात.
मी सगळं माझ्या डोळ्यांनी पाहिलंय आणि तू बोल काय नाही.
अगं खरंच त्या गण्याचं आणि संजयचं काहीतरी झालं, त्या संजयने तुला सांगितलं असं काहीतरी उलट सुलट बघ.
तो काही येडा आहे का ग मला हे सगळं सांगायला?
अगं खरंच ग.
हे बघ तायडे, तू आहे ना, तू डायरेक्ट दाजींना फसू राहिली. कसं समजत नाही ग तुला?
अगं मयुरी, तू जसं समजते तसं काहीच नाही, आम्ही फक्त फ्रेंड आहेत, बाकी काही नाही आमच्यात तसं.
फ्रेंड खरंच का?
खरंच ग.
ठीक आहे.
काय रे संजय, काय पण कशाला सांगतो?
अरे कुठं काय सांगितलं, जे खरं आहे ते सांगतोय.
तुझा काय संबंध काय बी सांगायचा?
अरे झक मारायच्या, तू माझ्या होणाऱ्या बायकोवर लाईन मारतोय आणि मी काय तुझ्या पाया पडू काय मग? आता एकदा झालंय, पुन्हा जर अशी नाटकं केली ना तुला उभाच चिरीन.
तुला असं नाही कळायचं, तुला बघावंच लागेल.
अरे काय बघतो माझं?
ए अरे काय अरे आज काय झालं?
नामदेव नामदेव तू सर तू सर ह्याला ठेवीतच ना, ह्याला ह्याला ठेवीतच नाही मी आज.
काय झालं आज? काय भांडण करताय तुम्ही? ए अरे संजय जा की तू.
अरे काय जा की, त्या दिवशी उगाच तू त्या मैमुळे वाचला, आज या नाम्यामुळे वाचतो, ध्यानात ठेवू.
अरे निघ बर तू पहिलं. तू निघ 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 पहिलं तू.
तुला जाऊ लागतो, तू एकांतात गवतो ना तुला सांगतो काय जाऊ फक्त तू जाऊ.
ए, अरे काय झालं? हा जा. ए अरे काय झालं, काय भांडणं करताय अशी?
काय नाही रे, ते आमचा जरा पर्सनल विषय
मला पण कळू दे की तुमचा काय विषय आहे ती.
हाय, ती जरा पैशाचा विषय.
पैशाचा विषय.
चल जातो मी.
बरं मला एक सांग,
काय ग?
तुला कोणी सांगितलं हे?
काय
अगं गण्याचं माझं चालू आहे म्हणून.
आता संजय गण्याचाच मित्र आहे ना, मग तोच सांगणार ना मला.
हा. अगं बाई, तू असं कसं कोणाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवती आणि तुला तुझ्या बहिणीवर विश्वास नाही काय?
आता तर तू बोलली ना फ्रेंड आहे म्हणून, मग जाऊन दे ना.
अगं असं कोणाच्या म्हणण्यावर नाही विश्वास ठेवू ग.
हो ग तायडे, नाही ठेवणार मी आता कोणावर विश्वास.
त्याचं काय झालं माहिती का तुला? त्या गण्याच्या आणि संजयच्या झालेत भांडणं, म्हणून ते आपल्या दोघीत भांडणं लावत होते अगं.
हा वय, आता समजलं मला.
मग बरं दाजीला यातलं काही सांगू नको, उगाच त्यांना खरं वाटायचं आणि भांडत बसते मग माझ्यासोबत.
अगं तायडे, तू नको टेन्शन घेऊ, मी हाय, मी नाही सांगणार कोणाला.
काय नामदेवराव, झालं का काम?
हा चेअरमन साहेब कधी आला गावावरनं?
कालच आलो मी.
होय.
मग नामदेवराव, पोरांनी पेरणी वगैरे व्यवस्थित केली का?
हा झाली ना चांगली, मी स्वतः होतो तिथं, भारी झाली पेरणी.
बर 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 छान छान. बरं, नामदेवराव, आमचं पोरग बरं काम करतंय का नाही?
पोरगं होय तुमचं करतं कधी कधी काम पण राव भांडण नाही करतय.
हा, भांडण आणि कोणा बरोबर?
अहो ते खालच्या वस्तीवरचा संजय नाही का, त्यासोबत लागली होती काल भांडण, मी सोडवलं त्यांना.
हा बर बर का बरं, कशामुळे भांडण लागली होती बरं?
आयला ते मला नाही बरं का काय सांगताय ना, पण ते म्हणत होता काहीतरी प्रश्न त्यांचं भांडण आहे काहीतरी पैशासाठी,
बर
काय मला बी माहित नाही काय सांगताय, पण मी सोडवलो राव त्यांचं भांडण काल.
बर बर नामदेव, तुझं काम चालू आहे, मी बघतो का भांडण झालं, कशामुळे झालं ते. हा हा चल ये.
हा हा.
काय रे गण्या, असली कसली मित्र आहे ती तुझी?
कसलीच म्हणजे तू बघितली नाही का?
बघितलं म्हणून तर बोलते. त्यांनी फक्त माझ्या बहिणीनं सांगितलं, उद्या जर माझ्या नवऱ्याला सांगितलं म्हणजे मग काय होईल माझं?
काय झालं असतं?
कसला आहे रे गण्या तू, तुला जरा सगळं टेन्शन येत नाही का रे?
टेन्शन घेऊन काय करणार?
गण्या तुला जर सिरियसली नसेल घ्यायचं ना तर आपण दोघं भेटायचं नाही आजपासून. मग
काय बोलती कळतंय का तुझी तुला?
कळतंय आणि पटतंय. बघितलं ना तुझे मित्र कसले आहे ती? माझ्या बहिणीला येऊन सांगितलं, उद्या माझ्या नवऱ्याला येऊन सांगितलं, मग माझा नवरा काय करीन मला?
अगं माझी राणी आहे की मी करू का आपण लग्न, राणी बनवून ठेवीन तुला.
लगीन होय, तुला सांगितलं की थांब थोडं म्हणून.
अगं अजून किती थोडं थांबायचं?
बर करू लगीन आपण, पण माझी एक अट आहे.
अगं एक काय दोन आटी सांग.
बर माझी अट अशी आहे, जेवढं शेत आहे ना तुमचं ते सगळं माझ्या नावावर करावं लागल, मग मी लगीन करेन.
अगं असली कसली आटी?
हे बघ गण्या, माझी अट अशीच आहे, तुला मान्य असेल तर सांग, नाही तर जाऊ दे मग.
हे कसं शक्य आहे?
हे बघ ते मला काही सांगू नको, तुला जर माझ्यासोबत लगीन करायचं असेल ना तर हे करावंच लागल.
सगळी शेती तर आबाच्या नावावर आहे.
मग असू दे की मग त्यांच्या नावावरून पण माझ्या नावावर करता येते.
तो आठ पण अशी अवघड सांगितली का नाही, पण तुला शेतीच का पाहिजे?
का पाहिजे म्हणजे? हे बघ गण्या, उद्या माझं लगीन तुझ्या बरोबर झालं आणि तुला काय झालं म्हणजे मग मी कशी जगणार बरं? आणि तुझा बाप का परत माझ्या नावावर शेती करणार आहे का?
ठीक आहे मग बघतो काहीतरी.
बघतो नाही. हे बघ गण्या, तुला मी सांगितलंय, पुढचं तू बघ तुला काय करायचंय ते. तुला जर माझ्यासोबत लगीन करायचं असेल तर पहिले शेती माझ्या नावावर कर, मग लगीन करू.
काय ग, कुठं निघाली?
काय नाही, जरा चालले होते फेरफटका मारायला.
बरं दादा सांगितलं का नाही मग तायचं?
काय रे, तुला थोडं पण कसं काय वाटत नाही?
का काय झालं?
तू आहे ना आधी माहिती करून बोलत जा.
अगं पण तुला एवढं चिडायला झालंय काय नेमकं?
अरे तायडी आणि गणेश फक्त फ्रेंड्स आहेत, त्यांच्यामध्ये तसं बाकी काहीच नाही.
अगं पण कोण म्हणलं तुला?
कोण म्हणजे स्वतः तायडी बोलली मला.
अगं ती तुला खोटं बोलत असेल.
अरे माझी तायडी माझ्यासोबत का खोटं बोलन?
अगं तू दाजीला सांगशील म्हणून ती तुला खोटं सांगितलं त्यांनी.
हे बघ, माझी तायडी ना माझ्यासोबत कधीच खोटं बोलत नाही.
मग मी खोटं बोलतो असं म्हणायचं का तुला?
काय माहिती कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय.
अगं मी तुला स- जे खरं आहे तेच सांगितलं, जे बघितलं ते मी खोटं नाही सांगितलं तुला.
ऐक ना, ह्या विषयावर मला नाही बोलायचंय आणि प्लीज तू मला त्यांच्याबद्दल काही सांगू नको.
म्हणजे मी एवढं खरं सांगून सगळं तुम्हालाच खोटं ठरवते.
तुला ना जे समजायचंय ना ते समज.
मग तुला सांगण्यात काय मजा नाही, मी तुझ्या दाजीलाच सांगतो.
दाजी बीजी ना काहीच बोलू नको, जे काय आहे ना ते खरं खरं बोल, खोटं बोलायचं नाही.
बर, म्हणजे मी खोटं बोलतोय आणि तुझी तायडी खरं बोलती.
हा, माझी तायडी ना खरंच बोलती.
बर, मग आता मी काय मोबाईल मधनं तुला पुराव्या सकटच दाखवतो, म्हणजे खरं खोटं काय ते समजेल.
होय का? तुला सांगायचं राहिलं अगं, चेअरमन साहेब आलेत.
काय? होय, कधी आलेत?
मला म्हणत होतं रात्री आलोय म्हणून.
होय का?
हम्म.
बरं ऐका ना, तुम्ही माझ्यासोबत लगीन कसं काय केलं?
कसं काय म्हणजे?
अहो म्हणजे मी तुम्हाला आवडत होते का?
आहे का आता हे विचारायची गोष्ट आहे का?
अहो सांगा ना.
आता हे काय सांगायची गोष्ट आहे का? आवडती म्हणून तर तुझ्यासोबत लगीन केलं ना.
आता लगीन केलं म्हणल्यावर तुम्हाला कळायला पाहिजे ना हो, आपल्या बायकोची इच्छा काय आहे काय नाही ते.
आता मला कसं समजणार तुझ्या मनातलं, तुला काय आहे काय आवडतंय काय नाही ते.
अहो तसं नाही, कधीतरी प्रेमाने बोलत जावं की माझ्यासोबत.
आता बोलतो तर प्रेमाने, अजून कसं बोलायचं?
बरं जाऊ द्या, राहिलेलं काम आहे ते करून घेऊ आता.
तो आ, सांग ना काय झालं?
काय नाही, सांगते संध्याकाळी.
का बाबा का बोलावलं?
अरे कोणाबरोबर भांडण करतोय?
अहो, काय नाही, ते जरा पैशाचं होतं.
आधी मला सांग त्या पैशाचं काय होतं ते.
अहो आबा, त्याला पैसे उसनं दिलत, देत देतच नव्हता, केली भांडणं.
बर, मग दिलं का पैसे?
दिलं दिलं.
बरं ठीक आहे, ह्याच्या पुढे पैसे कोणाला देऊ नको आणि परत भांडण करू नको, समजलं?
नाही दिलं.
चल ठीक आहे, ये.
अय संजय, जरा इकडे रे.
हा, बोला की का हो?
तुला काही येडबीड लागलंय का रे?
काय झालं?
त्या मयुरीला कशाला काय सांगतो?
मी कुठं काय सांगितलं त्या मयुरीला?
कुठं काय सांगितलं म्हणजे सगळं माहिती आहे मला.
काय नाही सांगितलं?
खोटं नको बोलू.
कुठं काय सांगितलं तेव्हा?
कुठं काय म्हणजे मला काय माहित नाही काय?
मग त्या गण्यानं कशाला त्या मयुरीला प्रपोज केला?
मयुरीला प्रपोज केला तुला कोण म्हणलं?
आ, मयुरी स्वतः मला सांगत होती.
मग मला कशी नाही म्हणली ती काय?
आता तुम्हाला कसं काय सांगन ती? मला सांगते ती.
हे बघ, तुमचं तिकडं काय असो, मला मध्ये कशाला आणते तुम्ही?
मला मध्ये कशाला आणता म्हणजे तुमच्या दोघांच्या मध्ये होतो का आम्ही? तुम्ही कशाला आमच्या दोघांच्या मध्ये आला?
म्हणजे तुला मयुरी सोबत लग्न करायचं होतं वय?
लग्न करायचं होतं बरं का, पण आता नाही करायचं. आता लावतो मी तुमचा सगळ्याचा कार्यक्रम बराबर.
आबा एक काम होतं तुमच्याकडे.
काय रे बोल ना, काय काम आहे?
माझ्या नावावर शेतकरी करताय.
अरे तुला काय करायचंय? करायचं करू ना भडव्या. चांगला सांगायला रानकावा करतो आणि काय करतो?
अहो थोडं लोन घ्यायचं होतं मला.
कशा लोन पाहिजे रे तुला?
अहो काय तर बिझनेस टाकावं म्हणतोय.
अरे टाक ना मग, मी पैसे देतो ना तुला. बावड्या, लोन काढायला चालला कुठे?
अहो आबा कमी पडल्यात म्हणून मागतोय. करा की माझ्या नावावर शेत, मी घेतो लोन.
त्याची काय गरज नाही, शेतावर लोन फिन काय काढायचं नाही. तुला पाहिजे तर पैसे मी देतो.
नाही घेत पण माझ्या नावावर शेत कधी करता?
करू की तेव्हा तू चांगलं काम करशील तेव्हा करू.
अहो आता करतो की सगळं.
आता काय नाही, बघू पुन्हा. हा हा.
बर. अगं काय झालं, लयच रागावली तू आज.
गपरे गाण्या, रागू नये तर काय करू? तुझा तो मित्र संजय बाय ना, तो म्हणतोय आपल्या दोघांचं भांडं फोडू म्हणून.
अगं मी आहे की, तू का भीती उगाच एवढं?
अरे भिवू नको तर काय करू? उद्या त्यांनी माझ्या नवऱ्याला सांगितलं म्हणजे मग?
तू लईच भीती राव नवऱ्याला.
गण्या असं कसं म्हणतोय रे तू भिवू नको म्हणून?
तू नको टेन्शन घेऊ, मी बघतो काय करायचं ते.
हा बघ बाबा, एक तर त्या मयुरीला खोटं बिटं बोलून आहे ना मी कस तरी समजवलंय, त्यात जर माझ्या नवऱ्याला कळवलं ना मग माझं काही खरं नाही बघ.
त्याच्या आईला ह्या संजयच्या लईच माज आलाय साल्याला.
हे बघ गण्या, तुला तिकडं काय करायचं ते कर, पण माझ्या नवऱ्याला समजलं नाही पाहिजे बघ.
नाही समजणार त्याला काय.
ओ दाजी, असं का बसलाय?
काय नाही, बसलोय असंच.
अहो दाजी, खरं खरं सांगा, कसला विचार करू राहिला तुम्ही?
काय सांगू तुला माझी दशा.
अहो दाजी सांगा ना, मला बी समजलं पाहिजे.
अगं मी हे लोन जर नसताना घेतलं तर कमीत कमी मी गावाकडे तर राहिला असतो ग.
अहो दाजी, तुम्ही काय मुद्दामून लोन घेतलं का? तुम्हाला लॉस झाला म्हणून तर घेतलं ना.
हो, पण आता तुझी ताई माझ्याबद्दल काय विचार करत असेल?
अहो दाजी, उगाच काही पण मनामध्ये नको विचार आणू, तिला काहीच नाही वाटत.
अगं मी लॉस झाल्यामुळे सगळा बरबाद झालोय बघ.
अहो दाजी, काय बरबाद बिरबाद नाही झालं, होईल सगळं नीट, देवावर विश्वास ठेवा फक्त.
बर बर, नाही आता टेन्शन घेणार मी.
हम्म.
ओ राणीबाई, काय फिरता एकटे इकडं?
अहो काय नाही, आमचे हे दिसत नव्हते ना म्हणून त्यांना हुडकायला आले होते इकडे मी.
बर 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 ते नाम दिलं थोडं कामाला मदत करत जा ना.
हा करते ना, करू लागते काम.
ते नाम दिलं तेवढं ब- केळीच्या बागेला पाणी सोडायला सांगा.
बरं बरं सोडतो.
बर सांगा तेवढं जा.
हा.
ए, ए, बसली.
तुला काय करायचंय? मी कुठं का बसा ना?
मला वय करायचं तर लय काय, पण काय कारणामुळे गप्प बसावं लागतं.
खरंच गण्या, तुझ्यासारखं नालायक पोरगा ना मी आतापर्यंत कुठंच पाहिलं नाही.
हं? इथं मयुरी आणि गण्या आणि मयुरी इथं काय करते ती? आणि तिचा हात ह्याने का धरलाय? हे जत्रा आईला. ए, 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 गण्या.